अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांतीबद्दल पूर्ण माहिती बघणार आहोत. संक्रांत हा तीन दिवसाचा सण असतो. पहिला म्हणजे भोगी, दुसरा म्हणजे संक्रांत आणि दुसरा म्हणजे किंक्रांत. संक्रांतीच्या दिवशी बऱ्याचशा गोष्टी केल्या जातात. वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या प्रकारे संक्रांत साजरी केली जाते. संक्रांतीच्या दिवशी काय काय महत्वाचं असतं, बऱ्याचशा गोष्टी असतात. हळदी कुंकू असतं, दान देणं असतं, वाण देणं असतं, त्यानंतर ववसा ववसणे असतं, ह्या बऱ्याचशा गोष्टी असतात. तर वेगळ्या वेगळ्या प्रांतांमध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टी केल्या जातात. तर आता आपण बघूया नक्की आजच्या व्हिडिओमध्ये की संक्रांत आणि ह्याबद्दल बऱ्याचशा गोष्टीची माहिती, जसं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की संक्रांत ही कधी आहे, त्यानंतर ह्याचा इतिहास काय आहे आणि ह्या दानाचे महत्त्व काय काय आहे, संक्रांतीचे वैशिष्ट्य काय आहे, त्यानंतर शुभ मुहूर्त कुठला आहे आणि त्याचबरोबर ह्याची पूजा कशी करावी, साजरी कशी करतात आणि त्याचबरोबर तुम्हाला ह्या अजून बऱ्याचशा गोष्टी ह्याबद्दलच्या माहिती होणार आहेत. तर सगळ्यात पहिले तुम्हाला मी सांगू इच्छित आहे की मकर संक्रांती हा सण जो आहे तो इंग्रजी कालगणनेप्रमाणे चौदा जानेवारी व भारतीय पंचांगाप्रमाणे पौष महिन्यात येतो. तसे पहिले तर संक्रांत दर महिन्यात असते, म्हणजे तसं जर का बघितलं तर संक्रांत ही दर महिन्याला असते, पण पौष महिन्यातली संक्रांत ही विशेषतः आपण साजरी करतो, कारण सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करत असतो आणि आपल्याला जसं माहिती आहे की बारा राशी आहेत आणि त्यातलं जे पौष महिन्यात जेव्हा सूर्य एक सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्या दिवसाला जास्ती महत्व आहे. त्याला संक्रमण किंवा संक्रांत म्हणतात आणि त्यामुळे त्याला ते नाव पडलेलं आहे. आणि त्याचबरोबर मकर आणि कर्क राशीचे संक्रमण विशेष महत्वाचे असते, त्यामुळे ते संक्रांतीच्या दिवशी आपण त्याला विशेषतः बघतो. सूर्य मकर राशीत जातो तेव्हा उत्तरायण सुरू होतं आणि हा दिवस म्हणजेच संक्रांत, म्हणजे संक्रांतीच्या दिवशी उत्तरायण सुरू होते आणि त्यामुळेच आपण ही संक्रांत जास्ती मोठ्याने साजरी करतो. तर जसं तुम्हाला माहिती आहे की संक्रांत हा बराच असा सण आहे की हा थंडीच्या दिवसापासून, संक्रांतीच्या दिवशी थोडी थंडी असते आणि त्याच नंतर दुसऱ्याच दिवशीपासून तुम्हाला उष्ण जाणवायला चालू होतं, कारण आपण ह्यावेळेस बाजरीची भाकरी, तीळ ह्या गोष्टी खातो आणि हे सगळे उष्ण पदार्थ आहेत. तर आपल्याला एका आपण म्हणू शकतो एका ऋतूतनं दुसऱ्या ऋतूत आपल्याला प्रवेश करायचा असतो, त्यामुळे हळूवार आपल्या गोष्टींमध्ये बदल व्हावं ह्या सगळ्या गोष्टी यांनी आपल्याला जाणवतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं संक्रांत म्हणले की तुम्हाला माहिती आहे की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, या सगळ्या गोष्टी आपल्याला महत्त्वाचं आहे, कारण तीळ आणि गुळ हे सुद्धा उष्ण आहे आणि ह्या तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या शरीरासाठी खूप चांगल्या आहेत.
आर्य लोक प्रथम ध्रुव प्रदेशात राहत होते. असे मानले जात होते की ते तेथे सहा महिने रात्र आणि सहा महिने दिवस होत होते. तेव्हा रात्र संपल्यानंतर येणारा सूर्याचा पहिला किरण म्हणजे माणसाला देवाची कृपा वाटली असेल. त्यामुळे तेव्हा वर्षाची सुरुवात मकर संक्रांतीला होत असते. म्हणजे त्यामुळे तेव्हा जेव्हा सूर्याची किरण पहिली सूर्याची किरण जेव्हा त्यांना दिसली त्यामुळे त्या दिवशीला आपण मकर संक्रांती असं म्हणतो. नंतर ही वर्षाची सुरुवात पुढे ढकलली गेली आणि त्यानंतर पौष महिन्यापासून आपण ही संक्रांत साजरी करायला चालू केली. त्या काळी संक्रांत ही श्राद्ध तिथी ही मानली जात होती, कारण सहा कारण सहा महिन्याच्या रात्रीमुळे राहून गेलेली श्राद्धे या दिवशी होत होत्या. त्यामुळे बरेचसे जण या दिवशी पितृंना सुद्धा जे तुमचे पितृपक्ष जे असतात त्यांना सुद्धा जेवू घालतात आणि त्याचं सुद्धा या दिवशी महत्व आहे. तर ह्यानंतर सगळ्यात महत्वाचं आहे की यावेळेस संक्रांत कधी आहे, तर यावेळेस पंचांगानुसार दोन हजार बावीस मध्ये मकरसंक्रांत हा सण चौदा जानेवारी दोन हजार बावीस रोजी पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला शुक्रवारी साजरा केला जाणार आहे. आणि आता ह्याचा इतिहास काय आहे आपण तो बघणार आहोत. तर मकर संक्रांतीला उत्तरायण सुरू होते. उत्तरायण हा शुभ काळ मानला जातो. याबद्दल अशी गोष्ट आहे की महाभारतातील कौरव पांडवाचे युद्ध चालू होते. अर्जुन भीष्माची भीष्माशी लढत होता, पण ते त्याला जड जात होते. तेव्हा श्रीकृष्णांच्या सांगण्यावरून अर्जुनाने शिखंडीला पुढे उभे केले आणि तो त्याच्या आडून लढू लागला. शिखंडी हा अगोदर अंबा नावाची राजकन्या होता. भीष्माने आपल्या सावत्र भावासाठी अंबा, अंबिका व अंबालिका अशा तीन राजकन्या पळून आणल्या होत्या. अंबेचे दुसऱ्या राजावर प्रेम होते म्हणून भीष्माने ती तिला त्याच्याकडे पाठवले, पण पळून नेलेल्या मुलीचा स्वीकार करायला त्याने नकार दिला. ज्या भीष्मामुळे हे सारे झाले त्याचा सूड घेण्यासाठी अंबेने ठरवले. ती तपश्चर्या करून शिखंडी नावाचा पुरुष झाली आणि भीष्माशी लढायला आली. पण ती पूर्वी स्त्री होती म्हणून भीष्म शिखंडीशी लढेनात. अर्जुनाने शिखंडीच्या आडून सोडलेल्या बाणांनी जखमी होऊन भीष्म कोस जखमी होऊन भीष्म कोसळला. त्यांच्या अंगामध्ये इतके बाण घुसले होते की ते जमिनीवर खाली न पडता बाणांच्याच गादीवर आडवे झाले. तेव्हा दक्षिणायन सुरू होते, पण भीष्म इच्छामरणी होते म्हणून त्यांनी उत्तरायणाचा शुभ काळ सुरू होण्याची वाट पाहिली आणि मगच प्राण सोडले. म्हणजे तोपर्यंत दक्षिणायन सुरू होतं आणि त्यानंतर जेव्हा उत्तरायण सुरू झालं, कारण ते इच्छापूर्ती त्यांचं मरण होतं, त्यामुळे त्यांनी जेव्हा उत्तरायण सुरू झालं तेव्हा त्यांनी त्यांचे प्राण सोडले. पुराणात मकर मकर संक्रांतीची अशी कथा सांगतात की संकराणू संकरासूर नावाच्या राक्षसाला जगदंबेने ह्या दिवशी मारले म्हणून तिला संक्रांती देवी असेही म्हटले जाऊ लागले. ही देवी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनांवर बसून एका दिशेकडून दुसऱ्या दिशेकडे जाते असे म्हणतात. ही माहिती पंचांगात दिलेली असते. या संक्रांती देवीचे वर्णन असे करतात की ती साठ योजने पसरली आहे. तिचे ओठ आणि नाक लांबलचक असतात. तिला नऊ हात असतात. प्रत्येक वर्षी तिचे वाहन, शास्त्र, वय, नाव वगैरे वेगवेगळे असतात. जसं उदाहरणार्थ तुम्हाला मी एक गोष्ट सांगते की एका वर्षी संक्रांतीचे वाहन जर का हत्ती असले तर उपवाहन गाढव आहे. समजा तिने पांढरे वस्त्र परिधान केले आहे तर हातात धनुष्य आहे. यावेळेस काय काय आहे ते मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगले सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकता. वयाने प्रौढ असू शकते, हातात बेलाची फुलं, ह्यावेळेस वेगळी फुलं आहेत ते घेतलेले आहेत. आणि अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतात ज्या दरवर्षी ते बदलत असतात. तर यानुसार आपण म्हणू शकतो की दरवर्षी संक्रांतीला वाहन, दिशा सगळीही बदलत असते. आता यामध्ये संक्रांतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते आहे स्नान आणि दानाचे महत्त्व. तर मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दानाचे विशेष महत्त्व सांगण्यात आलेले आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे खूप शुभ मानले जाते. यासोबतच त्या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी खिचडी दान करणे पुण्यकारक मानले जाते. आणि त्यानंतर बऱ्याचशा बरेचसे जण म्हणतात की तीळ टाकून सुद्धा आंघोळ केली तर तुम्हाला त्यातनं सुद्धा स्नानाचे महत्त्व मिळतात. मकर संक्रांतीचे अजून महत्त्व असे आहे की संक्रांतीचा सण देशभरात वेगळ्या वेगळ्या नावाने साजरा केला जातो. म्हणजे मकर संक्रांतीला सूर्यदेव उत्तरायण करतात, त्यामुळे मान्यतेनुसार ऋतू ऋतूत बदल होतो आणि त्यामुळे हिवाळा जरा जो आहे तो कमी होऊ लागतो. म्हणजेच शरद ऋतूच्या प्रस्थानाची वेळ सुरू होते आणि वसंत ऋतूचे आगमन सुरू होते. मकर संक्रांतीनंतर दिवस लांब व रात्र लहान होऊ लागतात. त्यामुळे आता जर का तुम्ही बघितलं तर दिवस मोठे, रात्र मोठी आणि दिवस लहान, आणि नंतर दिवस लांब आणि रात्र मोठी, रात्र लहान आणि दिवस मोठे होतात. आणि त्यानुसार हे बदलत जातं. म्हणजे उत्तरायण आणि दक्षिणायनमध्ये ह्या गोष्टी बदलत जातात. आता आता उत्तरायण सुरू होणार आहे. आता यावेळेस शुभ मुहूर्त कुठला आहे आपल्याला जर का संक्रांतीची पूजा वगैरे करायची असेल तर तर मकर संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे तो आहे दोन वाजून त्रेचाळीस मिनिटं दुपारी ते पावणे सहा वाजेपर्यंत. त्याची कालावधी जी आहे ती आहे तीन तास आणि दोन मिनिटे. आणि मकर संक्रांतीचा जो महापुण्य काळ आहे, ज्या वेळेस आपण दान धर्म जास्ती करू शकतो, तर तो काळ आहे दोन वाजून त्रेचाळीस मिनिटं दुपारचे तर चार वाजून अठ्ठावीस मिनिटं दुपारचे. तर ह्याची कालावधी आहे एक तास आणि पंचेचाळीस मिनिटं. तर ह्यानुसार तुम्ही ह्या शुभ मुहूर्तानुसार तुम्ही तुमची पूजा विधी, दान धर्म करू शकता.
आता ह्यानंतर मकर संक्रांतीची पूजा कशी करावी हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आणि ही कशी साजरी करतात हे सुद्धा मी सांगणार आहे. पण त्यासाठी मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सगळं सांगणार आहे, कारण व्हिडिओ फार मोठा होत चाललाय आणि त्यामुळेच बरीचशी अजून माहिती आहे जी तुम्हाला सांगायची आहे, तर ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. पुढचा व्हिडिओ नक्कीच बघायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओ अजून तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये अजून माहिती घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.